पोरो नमस्कार. पहा लक्षात घ्या, व्हिडिओ घेतला, आवाजाचा प्रॉब्लेम आला आणि डबल पुन्हा व्हिडिओ घ्यावा लागला. पण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना कुठंतरी आपण कोणाच्या कामा पडणं गरजेचं आहे. एखादा प्रश्न मी शिकवला आणि तो आला आणि त्या पोरानं मला फोन केला की तुम्ही शिकवलेला एखादा प्रश्न आला तर बरोबर आहे, नाहीतर मग नुसते आहे ना डायलॉग बाजी कॉमेडी यानं फक्त चॅनल चालत नसते, कुठं कंटेंट बी लागतो आणि क्वालिटी बी लागते. तर पोरो असो लक्षात घ्या, आपल्याला अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहायचा आहे. तो महत्त्वाचा टॉपिक आहे अर्जुन पुरस्कार. मग या अर्जुन पुरस्कारामध्ये एक गोष्ट आवर्जून क्लिअर करा. आता अर्जुन पुरस्कारामध्ये कोणती गोष्ट क्लिअर करा तर पोरो लक्षात घ्या, आपण जर आपला देश पाहिला तर देश आहे आपला भारत. आता हे सांगायची तर गरज नाही बब्या. मग भारत देशामध्ये सर्वात सन्मानतेचा पुरस्कार आहे भारतरत्न. पहा सर्वात सन्मानतेचा. याच्यानंतर पद्मभूषण आहे, पद्मविभूषण आहे, त्यानंतर पद्मश्री. हे झाले भारताचे सर्वात सन्मानतेचे पुरस्कार. आता पहा याच्यामध्ये बाकीचे मग प्रादेशिक असतील, विभागीय असतील ती वेगळी, पण भारतीय लेवलवर हे पुरस्कार झाले. आता पहा या भारतामध्ये जर आपण म्हणलं साहित्य क्षेत्र तर साहित्य क्षेत्रामध्ये प्रमुख पुरस्कार येतो बघ्या ज्ञानपीठ. पहा त्याच्यानंतर याच्यातला प्रमुख पुरस्कार येतो साहित्य अकादमी. हे भारतातला. आता आंतरराष्ट्रीय लेवलवर म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे की कोणतं आहे बाबा, नोबल आहेत, बाकीचे पण आहेत. आता पहा याच्यामध्ये आपण योद्धजन्य शौर्य, मग शौर्य पुरस्कार, याच्यामध्ये कीर्तिचक्र, अशोक चक्र, परमवीर चक्र. आता याच्यामध्ये एक पुरस्कार आहे क्रीडा क्षेत्राचा. पहा क्रीडा क्षेत्र एकोणतीस ऑगस्ट हा दिवस आपण राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करतो. आणि याच्यामध्ये पोरो लक्षात घ्या, सहा एप्रिल हा दिवस आपण जागतिक क्रीडा दिन म्हणून साजरा करतो. आता मेन गोष्ट काय बाबा, तर सहा एप्रिल अठराशे शहाण्णव ला अथेन्स ग्रीक नावाच्या राष्ट्रामध्ये ऑलिम्पिकचे पहिले सामने पार पडले होते, म्हणून आपण तो दिवस साजरा करतो. मुख्य गोष्ट क्लिअर करा. मग क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वात सन्मानतेचा पुरस्कार म्हणून ज्या पुरस्काराला ओळखला जात होतं त्याचं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. पण झालं काय बाबा, आपल्या भारतात मोदी सरकार आलं आणि मोदी सरकारनं राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं नाव बदलून नवीन नाव केलं मेजर ध्यानचंद्र. पहा हॉकीचे जादूगर ज्यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट आपण भारतभर क्रीडा दिन म्हणून साजरा करतो, त्यांचं नाव आपण राष्ट्रीय जो काही खेलरत्न पुरस्कार होता राजीव गांधीच्या नावाचा, त्यांचं नाव आपण मेजर ध्यानचंद्र या नावाने त्याला ओळखलं गेलं. हा पुरस्कार प्रथमतः विश्वनाथन आनंद बुद्धिबळपटू यांना देण्यात आलेला आहे. मग हा झाला भारतातला क्रीडा क्षेत्रातला मोठा पुरस्कार. पहा याच्यानंतर दुसरा पुरस्कार आपण म्हणलं तर इथे एक महत्वाचा पुरस्कार आहे बबनराव, त्याचं नाव आहे अर्जुन पुरस्कार क्रीडा क्षेत्रातला. म्हणजे पहा उत्कृष्ट खेळाडू, त्यानं दिलेलं योगदान, त्यानं केलेलं काम यासाठी हा पुरस्कार आहे. आणि याच्यानंतर पहा, द्रोणाचार्य पुरस्कार हा गुरुवर्यांना प्रशिक्षकांना दिला गेलेला हा पुरस्कार, गुरुवर्यांना प्रशिक्षकांना दिला गेलेला हा पुरस्कार. आता आपण त्याच्यापैकी पाहिलो अर्जुन पुरस्कार आणि अर्जुन पुरस्काराची माहिती पाहत असताना एक कन्सेप्ट क्लिअर करा. कोणती बाबा? इकडे पहा, आता आपल्याला पाहायचंय पोरो अर्जुन पुरस्कार. काय पाहायचंय? अर्जुन पुरस्कार. मग अर्जुन पुरस्कार पाहत असताना पहिल्यांदा एक गोष्ट आपल्याला क्लिअर करायची, ती म्हणजे सुरुवात. आता बघूया याची सुरुवात आहे एकोणीसशे एकसष्ट. पहा, पुरस्कार राष्ट्र पातळीवर दिला जातो. आता हा पुरस्कार कशासाठी दिला जातो? तर पुरस्कार क्रीडा क्षेत्रासाठी दिला जातो. मग त्याच्यामध्ये ऑलिम्पिकचे खेळ असतील, राष्ट्रीय खेळ असतील, राष्ट्रकुल असतील, विश्वविजेतेपद असतील, क्रिकेट असतील आणि अपंगासाठी, एवढ्या क्षेत्रातल्या लोकांसाठी आपण हा पुरस्कार देतो. आता पहा, पुरस्काराचं मी जर तुम्हाला म्हणलं स्वरूप, तर पुरस्काराचं स्वरूप दोन हजार वीस पासून पाच लाख रुपये आहे. कुठल्याही पुरस्कारामध्ये शाल असती, कुठल्याही पुरस्कारामध्ये श्रीफळ असते आणि या पुरस्कारामध्ये कांस्य धातूपासून बनवलेला अर्जुनचा पुतळा याच्यामध्ये दिला जातो, हे मात्र लक्षात घ्यायचं. हा पहा, स्वरूप हे पाच लाख रुपये, शाल, श्रीफळ, सन्मानपत्र आणि अर्जुनचा कांस्य धातूचा पुतळा हे या पुरस्कारामध्ये दिल्या जातं. आता एकोणीसशे एकसष्ट पासून पुरस्कार दिला जातो, पहा लक्षात घ्या. मग आता वर्ष दोन हजार चोवीस आहे, तर दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार तेवीस मध्ये उत्कृष्ट खेळाडूमध्ये कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना सव्वीस जणांची निवड करून भारताच्या राष्ट्रपती मार्फत हा पुरस्कार देण्यात आला. मग अलीकडे प्रकाश झोतात असणारा एक माणूस होता, त्याचं नाव होतं महमद शमी. क्रिकेट विश्व विश्वकप झालं, त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त झेल घेणारा, कॅच घेणारा गोलंदाज है ना, कोण? महमद शमी. ते गोलंदाज आहे, फलंदाज आहे, ते काय आपल्याला क्रिकेटचं कळत नाही, पण त्यानं चोवीस एक विकेट काहीतरी घेतल्या होत्या, एकाच मॅच मध्ये सात विकेट होत्या त्याच्या, बरोबर आहे. त्यानंतर महत्वाची गोष्ट काय होता, त्याच्या बायकोचा त्याचा बिनसलेला कार्यक्रम है ना, मेरा बिछड़ा हुआ प्यार भूल नहीं जाणार रे, ते होतं का नाही, ते आपल्या लक्षात घ्यायचे. आता या महमद शमीला हा पुरस्कार आहे आणि हे जे शमू शमी बापू आहे, तर या शमी शमी बापूचा जन्म आहे तीन सप्टेंबर इसवी सन एकोणीसशे नव्वद. इसवी सन म्हणजे आताच्याच काळातला आहे, ते काही इतिहासात पलीकडे गेला का नाही. हा, तर लक्षात घ्या, तीन सप्टेंबर <clears throat> एकोणीसशे नव्वद ला जन्माला आलेले महमद शमी यांचं सध्याचं वय आहे तेहतीस वर्ष. तेहतीसाव्या वर्षी यांना हा पुरस्कार मिळाला आहे. इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L मध्ये बहुतेक हे कोलकाता नाईट रायडर कडून खेळतात का सध्या? ते ते आपल्याला क्रिकेटमधले प्रश्न येतात, ते क्रिकेटमधलं काही समजत नाही, ते काय आपल्या आवडचा गेम आवडीचा गेम बी नाही. हा, हे लक्षात घ्या. मग मेन गोष्ट काय बाबा, यांना हा पुरस्कार मिळाला. याच्यामध्ये एक गोष्ट कोणती बाबा, सर्वाधिक लहान शीतल देवी, सर्वाधिक लहान पोरगी धनुर्धर शीतल देवी हिला सोळाव्या वर्षी हा पुरस्कार मिळाला आहे. ही कोण आहे? उत्कृष्ट धनुर्धर आहे. हा, सोळाव्या वर्षी. आणि इकडं सोळाव्या वर्षी आपल्या महाराष्ट्रात काय चालू आहे? ठुमक ठुमक आणा, हे का नाही? इकडं काय चालू आहे? हे का नाही? So beautiful, so elegant, just looking like a wow. मेलेली बरी तू, तो काम आहे अभ्यास करणं. तिला सोळाव्या वर्षी पुरस्कार भेटते तर तू विसाव्या वर्षी नोकरी तरी लागायला पाहिजे. स्वाभिमानानं बापाला कुठं बसायची एवढी ताकद ती आहे. ऐऱ्या गैऱ्या भंगाराच्या नादी लागून पळून जाण्यापेक्षा अरे तुहा मीडिया शोध घेत घरी आला पाहिजे की बाबा तुम्ही एमपीएससी क्रॅक केली आहे, तुमची मुलाखत घ्यायची, या गरिबीवर कशी मात केली आणि एवढं कसं तुम्ही सक्सेस केलंय हे दाखवायचं. कारण आपण ग्रामीण भागात राहतो, आपल्या बापाकडे पन्नास साठ लाख रुपये नाही की तुम्हाला उद्योगधंदा करता येईल. आपल्याला नोकरीशिवाय दुसरा पर्याय नाही. इथं अनेक जण बुद्धीनं गरीब असणारे डायलॉग घालतात, सर नोकऱ्या कुठं लागायल्यात, काय उद्योगाचं सांगा. अरे आपल्या पुरील उद्योग कोण करू देणार आहे? तिला नोकरीशिवाय पर्याय नाही. हा, तूच कर काय करायचं ते, है ना. कपडे आणून बसलाय का कोपऱ्यात दुकान टाकले, धतुरा गिऱ्हाईक ना बेजार आहे तू, तो तुला माहिती आहे, हे लक्षात घे. त्यामुळं ज्या पोरीला नोकरीशिवाय पर्याय नाही, माझं रोखटोक बोलणं आहे, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर बाबा हा पुरस्कार आहे. आता बा सव्वीस जणांना दोन हजार चोवीस मध्ये आपण हा पुरस्कार दिलाय. याच्यामध्ये लक्षात घ्या, सव्वीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार दिलाय. अठ्ठावीस खेळाडूंची अर्जुन आणि खेलरत्न पुरस्कारांसाठी निवड करण्यात आलेली आहे. महमद शमी यांच्यासह एकूण सव्वीस खेळाडू या पुरस्कारामध्ये पुरस्कार प्राप्त आहेत. पहा, शीतल देवी वय वर्षे सोळा. पहा पोरगी, कळलं का? म्हणजे दहावीला असताना तिला हा पुरस्कार आहे, वर्ग दहावीला असताना शीतल देवी काय तर धनुर्धर या क्षेत्रामध्ये कामगिरी केल्याबद्दल तिला अर्जुन पुरस्कार भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देण्यात आला आहे. राष्ट्रपतीसाठी राज्यघटनेत बावन्न कलम असते. राष्ट्रपती पद आपण इंग्लंड आणि फ्रान्सकडून स्वीकारलंय बबनराव. हा, आता दे लक्ष इकडं. पहा, दोन हजार वीस पासून पुरस्काराची रक्कम पाच लाख करण्यात आली. याच्या अगोदर ही रक्कम पुरस्काराची एक लाख रुपये होती. आता पहा, एकोणीसशे एकसष्ट ला पुरस्काराची सुरुवात आहे. भारताच्या क्रीडा मंत्रालयाअंतर्गत येणारा हा पुरस्कार, या पुरस्कारामध्ये अर्जुनाचा छोटा पुतळा, प्रमाणपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. दोन हजार एक पासून अर्जुन पुरस्कार फक्त खाली उल्लेख केलेल्या क्रीडा खेळाडूंसाठी दिला जातो. मग त्याच्यामध्ये काय येते पहा, त्याच्यामध्ये येते ऑलिम्पिक खेळ सहा एप्रिल अठराशे शहाण्णव ला याची सुरुवात, आशियाई खेळ याच्यामध्ये राष्ट्रकुल स्पर्धा, विश्वचषक, विश्वविजेतेपद, त्यानंतर क्रिकेट, त्यानंतर देशी खेळ, देशी पेनाराचे खेळ नाही, देशी खेळ हा हा ते तुला कळायला पाहिजे. त्याच्यामध्ये जलतरण आलं, टेनिस आला, टेबल टेनिस आला, लॉन टेनिस आला, कळलं का? याच्याबद्दल नाही तर तुला देशी म्हणल्यावरती यायच्या ते हा ऊर्जा काले कावा तेरे भुंड चकन पावा, आणि तू पंगत पंगत जावा आणि लोकांना धडका लावून पटकन मारावा. त्यामुळे ही गोष्ट तुला लक्षात घ्यायची. आता पाय, सर्वात महत्वाची गोष्ट, एकोणीसशे एकसष्ट ला पूर्व हा पुरस्कार सुरू झाला. एकोणीसशे एकसष्ट ला पुरस्कार झाल्यावर त्यावेळेस तो पुरस्कार विजेता प्रथम खेळाडू कोण आहे? आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? कुस्ती आहे. मग हे आपल्याला माहित पाहिजे. हवालदार उदय चाप यांना हा पुरस्कार मिळाला. आपला जवळचा गेम क्रिकेट हे आपल्याला माहित पाहिजे. सलीम दुरानी यांना क्रिकेट क्षेत्रातला पहिला अर्जुन पुरस्कार देण्यात आला. त्याच्यानंतर आपल्याला लय झालं गेम ओळखीचा कोणता आहे? व्हॉलीबॉल, ए पलानी स्वामी यांना हा पुरस्कार देण्यात आला. हे ओळखीचे आहे मेन गोष्ट. आणि कोणतं हे पुन्हा आपल्याला लय झालं तर तू कधी मध्ये फुटबॉल खेळायला गेला तर प्रदीप कुमार बॅनर्जी. तर पहा आता एकोणीसशे एकसष्ट ला पुरस्काराची सुरुवात झाली आणि हा पुरस्कार या क्षेत्रामध्ये प्रथम कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार मैदानी खेळ देण्यात आला गुरबचन सिंग रंधवा यांना. बॅडमिंटनसाठी देण्यात आला नंदकुमार महादेव नाटेकर, सर्वजित सिंग बास्केटबॉल, मुष्टियुद्धासाठी देण्यात आला एल बडी डिसुजा, बुद्धिबळासाठी दिला मॅन्युअल येरन, क्रिकेट क्षेत्रासाठी देण्यात आला सलीम दुरानी, पाठ ठेवायचं परीक्षेत आलेला प्रश्न आहे. फुटबॉलसाठी प्रदीप कुमार बॅनर्जी, जिम्नॅस्टिकसाठी श्यामलाल, हॉकीसाठी पाठ ठेवायचं प्रिथिपाल सिंग, त्याच्यानंतर रामनाथन कृष्णन लॉन टेनिस, नेमबाजीसाठी करणी सिंग, जलतरणसाठी जमादार बजरंगी प्रसाद, टेबल टेनिससाठी जेसी ओहरा, व्हॉलीबॉलसाठी ए पलानी स्वामी आणि भारत तोलनसाठी ए एन घोष आणि कुस्तीसाठी हवालदार उदय चाप. एकोणीसशे एकसष्ट ला सुरू झालेला हा पुरस्कार. पुरस्काराचं स्वरूप पाच लाख रुपये, शाल शिरपळ सन्मानपत्र, कांस्य धातूपासून बनवलेला अर्जुनचा पुतळा, तो खाली पाहणे आणि वरती माशाचा डोळा उडवणे असं ती प्रतिकृती त्या खेळाडूला बक्षीस म्हणून दिल्या जाते. पहा म्हणजे हा होता भारतातला क्रीडा क्षेत्रातला दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार. प्रथम क्रमांकाचा आहे मेजर ध्यानचंद्र. पुरस्कार विजेते प्रथम आहेत कोण? विश्वनाथन आनंद. आणि या या क्षेत्रातला हा पुरस्कार प्रथमतः या लोकांना देण्यात आला. त्या पुरस्काराचं नाव आहे अर्जुन पुरस्कार. अलीकडं नावाजलेलं नाव महमद शमी, आपण विसरायचं नाही. सर्वात कमी वय वयवर्ष सोळा, शीतल देवी धनुर्धर हिला हा पुरस्कार देण्यात आला. महमद शमी बायकोचं मॅटर, ती बायकून त्याची ती नेहमी त्याच्यावर काहीतरी कंप्लेंट दाखल करते. ज्या माणसाला मरायचे विचार आले, वारंवार आत्महत्याचा प्रयत्न केला, तो क्रीडा क्षेत्रामध्ये इतरांचा लक्षात घ्या प्रेरणास्थान बनू शकतो आणि तो अर्जुन पुरस्कार विजेता ठरू शकतो. म्हणून जगात अशक्य असं काही नाही. फक्त ही लढाई लढत असताना पुन्हा लढत चला, पुन्हा चलत राहा आणि स्वतःला म्हणा मी आणखी थांबलो नाही, कारण मी आणखी जिंकलो नाही. आणि मग ते जिंकण्यासाठी स्वतःला ओळखायचं शिका. बाकी एकदा तुम्ही प्रगती केली, प्रगतीच्या दिशेवर असेल तर अख्खं जग तुमच्या जवळ येते. पण जेव्हा आपले अपयशाचे दिवस चालू होतात, जेव्हा आपले दिवस खराब असतात, तेव्हा जगच आपल्याला ढकलत असते. त्यामुळे जगाने आपल्याला उंचून उचलून घ्यावं यासाठी ओंकार भोजनेची छान कविता आहे, दुनिया उचलून नेणार आहे र. ती कविता सकाळी ऐकायची, जेव्हा पळताना कुठतरी जास्त स्पीड येईल है ना, नाही तर सकाळी पोलीस भरतीची तयारी करायला. आता कुठतरी शासन डायलॉग आणायले की पोलीस भरती येईल आणि तू सकाळी गाणं लावायला तेरा गम अगर ना होता तर तुझी पळण्याची स्पीड अतिशय कमी होईल आणि तू जागीच मरशील. त्यामुळं <clears throat> कामाचं जे तो अभ्यास कर. बाकी या जगात कोणाचीच मेहनत वाया जात नाही हा शब्द काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे. काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे की कोणाचीच मेहनत या जगात वाया जात नाही. ती मेहनत तुम्हाला फीडबॅक काही न काहीतरी देतच असते. जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत. म्हणून कामाला लागा, मेहनत करा, आपले दिवस नक्की बदलणार आहेत. आपल्यालाही लोक डोक्यावर उचलून नेणार आहेत आणि आपल्याही मायबापाचा मान सन्मान करणार आहेत. म्हणून सर्व माझ्या भावंडांना, बहिणींना भरभरून शुभेच्छा. पुन्हा अभ्यास करा, आपली लढाई संपली नाही, लवकरच त्याचा एल्गार करणारे उद्या परवा. म्हणून ये तो सिर्फ झांकी है, अभी तो बहुत कुछ बाकी है, करेंगे कुछ तो और. चला, सर्वांना शुभेच्छा देतो. उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्याच युट्यूब चॅनलला. सर्वांना शुभरात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र.